महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जळगाव जामोद येथील मुस्लिम समाजाच्या वतीने नुकत्याच सादर केलेल्या निवेदनात कोल्हापूरमधील विशालगड आणि गाजापूर येथे झालेल्या हिंसाचाराबद्दल चिंता व्यक्त करत जळगाव जामोद पोलीस स्टेशनच्या माध्यमातून निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनात असा आरोप करण्यात आला की अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली हिंदू समाजाच्या लोकांनी सकल हिंदू समाज संघटन व छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली कोणतीही परवानगी नसताना मोर्चा काढला होता. या मोर्चाच्या दरम्यान मुस्लिम समाजावर हृदयद्रावक हल्ले करण्यात आले आहेत. मोर्चा काढण्यापूर्वी स्थानिक मुस्लिम समाजाने प्रशासनाकडे विनंती केली होती की त्यांच्यावर हल्ला होऊ शकतो, म्हणून त्यांना सुरक्षा पुरवावी. तथापि प्रशासनाने या विनंतीकडे दुर्लक्ष केले आणि योग्य सुरक्षा पुरवली नाही. परिणामी मोर्चात सहभागी झालेल्या हिंदू तरुणांनी मुस्लिम समाजावर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये मस्जिद, दर्गा, मोटरसायकल, कार आणि घराची तोडफोड करण्यात आली. तसेच लहान मुलांना आणि महिलांना मारहाण करण्यात आली. निवेदनात मोर्चात सहभागी झालेल्या गुंडांच्या अमानवी वर्तनाचा निषेध करण्यात आला आहे आणि छत्रपती संभाजीराजे आणि सर्व गुंडावर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी करून दोषीवर योग्य ती कारवाई करावी आणि मुस्लिम समाजाला न्याय मिळवून द्यावा. या निवेदनावर अब्दुल करीम जामू जमादार, डॉक्टर शाकीर खान, शेख जहीर, इरफान शेट्टी, शोएब मसर्रत, शाकीर खान, समीर आर्यन, MD Sabir, Syed Afroz, Afsar Khan, Syed Hussain, Junaid Shaikh, Rehan Ahmad, Ejaz Khan, Mohammed Naeem, Akbar Shah, Arbaaz, doctor Tanveer, Syed Mukhtar व इतर मुस्लिम समाज बांधवाचे हस्ताक्षर आहेत. Bureau report, Mohammed Farooq, Khamgaon.